नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोर्टी साईजच्या कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग जे आहे ते अगदी सविस्तर असं पाहणार आहे. आज मला फोर्टी साईजचा ब्लाऊज जो आहे तो स्टिच करण्यासाठी आलेला आहे, तर त्याच मापावरून मी तुम्हाला पेपर कटिंग दाखवणार आहे. तर ब्लाऊजची उंची आहे साडे चौदा इंच. तर पहा, इथे मी एक इंच प्लस करणार आहे आणि साडे पंधरा इंचावरती असं उंचीचं मार्किंग करून घेणार आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला उंचीचं मार्किंग करून घ्यायचं असतं, तर इथे मी उंचीचं मार्किंग करून घेतलं. या व्हिडिओमध्ये मी बाहीचं कटिंग दाखवणार नाही, बाहीचं कटिंग मी डायरेक्ट कपड्यावरती करणार आहे. तर फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट इथे आज आपण सविस्तरपणे पाहूया. तर इथे पहा, आता शोल्डर घ्यायचं आहे साडेपाच इंच. मागील पट्टी जी आहे ती फक्त मला अडीच इंच तयार ठेवायची आहे. इथली जी पट्टी असते ब्लाऊजची ती फक्त अडीच इंच ठेवायची आहे. तर या इथे पहा, ही जी पट्टी आहे ती मी अडीच इंच ठेवणार आहे. ही जी आहे आत्ता या ब्लाऊजवरती ती साडेचार इंच आहे, पण कस्टमरने आपल्याला अडीच इंचाचीच तयार ठेवायला सांगितलेली आहे इथे. त्यानुसारच आपण या इथे शोल्डर घ्यायचं आहे. जर ही पट्टी अशी वरती असेल, म्हणजे जरा गळा कमी असेल, तर तुम्ही सहा इंचापर्यंत शोल्डर घेऊ शकता, परंतु एकदम डीप आणि ब्रॉड गळा आहे त्यामुळे इथे मी फक्त साडेपाच इंच शोल्डर घेणार आहे. असंच अजून एकदा मी साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेतलं. पहा, मुंडा घेणार आहे मी या इथे सव्वा सहा इंच, कारण मुंडा घेर जो आहे तो जवळपास साडेनऊ इंचापर्यंत आहे, त्यामुळे मी इथे सव्वा सहा इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आणि परत इथे आपण जेव्हा मुंड्याला आकार देतो तेव्हा मी मुंडा मोजून घेणार आहे. तर इथे अशी मुंड्याची लाईन दिल्यानंतर सिक्स पॉईंट टू आपला हा जो आहे तो मुंडा आहे आणि साडेपाच इंच शोल्डर आहे. आता या लाईनवर आपल्याला चेस्टचं मार्किंग करायचं आहे. पहा, तर चेस्टचा चौथा भाग इथे दहा इंच येतो. चाळीसचा चौथा भाग किती आला, दहा. आणि याच्या पुढे मी दीड इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. कंबर तेहतीस आहे, तर त्याचा चौथा भाग पहा सव्वा आठ इंच होतो. त्यामध्ये आपण एक इंच टक्ससाठी मिक्स करून सव्वा नऊ इंचावरती मार्किंग करून घेऊया इथे. आणि याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. इथे कमरेचा चौथा भाग प्लस एक इंच टक्ससाठी घ्यायचं आहे. डायरेक्ट तुम्ही असं अर्धा इंच आतमध्ये घेऊन वगैरे काही मार्किंग करू नका. कोणाची कंबर जास्त कोणाची कंबर कमी असते, त्यामुळे परत मार्जिन कमी जास्त राहतं आणि आपली इथली फिटिंगची जी शिलाई आहे ती परत तिरकी होते. तर त्यासाठी पहा, जी काही कंबर असेल ती मोजा आणि मगच इथं इथे तुम्ही जे काही येईल मेजरमेंट ते टाकायचं आहे. पाठीमागील मुंड्यासाठी मी सव्वा इंच पहा असं कोपऱ्यातून घेतलेलं आहे आणि पुढील मुंड्यासाठी फक्त पाऊण इंच, हे दोन पॉईंट दिले. आता चाळीस साईज आहे तर सव्वा इंचावरती हा मी एक पॉईंट घेतला.
आणि इथून अर्धा इंच खाली डाऊन केलं. हे अर्धा इंच डाऊन करायला विसरायचं नाहीये. मुंड्याची उंची पहा सव्वा सहा इंच आहे, तर त्याचा आपण मध्य करूया. इथे मी या पद्धतीने मध्य केला. आता या मध्यापासून आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे. तर पहा थोडंसं असं स्ट्रेट सरळ यायचं आणि मग मुंड्याला आकार द्यायचा आहे. याने काय होतं, मुंड्यामध्ये कुठे सुद्धा तुमच्या काहीही प्रॉब्लेम येत नाही आणि एकदम सुंदर असे मुंड्याचे आकार जे आहेत ते तयार होतात. तर इथे पहा हा झाला आपला पाठीमागचा मुंडा तयार. आता पुढच्या मुंड्यासाठी काय करायचं, इथे फक्त पाव इंच घ्यायचं आहे आतमध्ये, त्याच्यापेक्षा जास्त घेऊ नका. आणि एक लाईन ओढली आणि इथे सुद्धा तसंच करायचं, सरळ थोडंसं यायचं आहे आणि हा जो पाऊण इंचाचा आपण पुढच्या मुंड्याला पॉईंट दिलेला आहे आकार देण्यासाठी त्यावरती असे आकार आणून जोडायचे. तर ही एकदम सोपी पद्धत आहे मुंड्याला आकार देण्याची. खूप छान असे आकार येतात. तुम्ही सुद्धा एकदा ही ट्रिक वापरा आणि पहा किती सुंदर असा मुंडा तयार होतो. आता आपण मुंडा घेर मोजून घेऊया किती येतोय. तर पहा सा पावणे दहा जवळपास येतोय इथे मुंडा. तर पाव इंच एक्स्ट्रा आहे तर मी असंच ठेवून देणार आहे, कारण परत मी जेव्हा आपण हे ब्लाऊज कट करतो, स्टिच करतो त्यावेळेस हे मॅनेज होऊन जातं पाव इंच. अडीच इंच गळ्याची मी इथे रुंदी घेतलेली आहे पहा, कारण ब्रॉड गळा हवा आहे तर अडीच इंचच मी या इथे गळ्याची रुंदी घेतलेली आहे. पुढचा गळा सहा आहे, साडेसहा वरती मार्किंग करून घ्यायचं. इथे सुद्धा अडीच मी घेणार आहे. एक बॉक्स तयार करून घेते असा आणि गळ्याला आकार देते. तुम्हाला जर हा पुढचा गळ्याचा आकार जमत नसेल तर पहा इथून पाऊण इंच घ्या आणि आकार द्या, खूप छान आकार येतात. क्रॉस पट्टी पहा मी अडीच इंच घेणार आहे. असं आधी अडीच अडीच इंचावर मार्किंग करून घ्यायचं, एक सरळ लाईन ओढून घ्यायची आणि परत क्रॉस पट्टीला आकार द्यायला आपण पाऊण इंच वर घ्यायचं या पद्धतीने आणि एकदम सुंदर असे आकार द्यायचे पहा या पद्धतीने. तर अशी खूप सुंदर अशी आपली क्रॉस पट्टी तयार होते. कटोरी घेणार आहे मी सहा इंच. आता ब्लाऊजवरती सहा इंचाची कटोरी आहे पहा, म्हणून मी या इथे सहा इंचाचीच कटोरी घेणार आहे. जर साडेसहा इंचाची असेल तुमच्या ब्लाऊजमध्ये तर साडेसहा इंचाचीच घ्या. मापाला ब्लाऊज जे आलेला आहे त्यावरती सहा इंचाची कटोरी आहे तर सहा इंच घेतलं. अजून एकदा असाच सा सहा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं.
आणि एक सरळ लाईन ओढून घ्यायची. असं केल्याने काय होतं, कटोरी सुंदर असे आकार येतात. तर पहा, इथे वरती एक इंच जायचं आणि एक तिरकी लाईन अशी ओढून घ्यायची. या पद्धतीने आकार दिल्यामुळे काय होतो, कटोरीचा आकार पण छान येतो, प्लस इथं जे अंतर आहे ते सुद्धा आपल्याला परफेक्ट मिळतं, म्हणजे खूपही कमी होत नाही आणि जास्तही होत नाही. आणि कटोरीला आकार देताना फक्त इथे असा राऊंड देऊन घ्यायचा. पहा, झाली आपली कटोरी तयार. तर या पद्धतीने फोर्टी साईजचं मी जे ड्राफ्टिंग आहे ते तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया. आता पाठीमागचा मुंडा सर्वात पहिल्यांदा कट करायचा आहे, कारण आपल्याला बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट वेगवेगळे करायचे आहेत. तर दोन्हीही पार्ट वेगवेगळे व्हावे म्हणून पहा आपल्याला असं आधी पाठीमागचा मुंडा कट करून बाजूला काढायचा आहे, म्हणजे बॅक पार्ट बाजूला काढायचा आहे. तर हा बॅक पार्ट जेव्हा आपण बाजूला काढतो पहा, त्यावेळेस आपल्याला हा पुढचा मुंडा जो आहे तो कट करून काढायचा आहे. आणि लगेचच इथे मी पुढचा गळा सुद्धा कट करून घेते. क्रॉस पट्टी आणि ही जी मूळ कटोरी आहे ती आपल्याला आता वाढवायची. तर यामध्ये ही क्रॉस पट्टी जी आहे ती पहा अशी उंचीमध्ये फक्त वाढवा, इथे रुंदीला वाढवायची गरज नाही, इथे फक्त अर्धा इंच वाढवायची आहे. आता ही जी कटोरी आहे ती आपण वाढवून घेऊया. ही जी मूळ कटोरी आहे ती आपल्याला सर्वात पहिल्यांदा आहे अशी ड्रॉ करून घ्यायची आहे. या पद्धतीने ही ड्रॉ झाल्यानंतर आपल्याला वाढवायची आहे. तर आपण ही कटोरी जी आहे ती दीड दीड इंचाने वाढवणार आहे पहा. तर या साईडला मी दीड इंच घेणार आहे पहा, इथून हे झालं दीड इंच आणि या साईडला सुद्धा दीड इंच इथपर्यंत. इथे हुकाय पट्टीजवळ अर्धा आणि इथे इथे हुकाय पट्टीजवळ पाव इंच आणि इथे अर्धा इंच. आणि आपण हे कटोरीचे आकार जे आहेत ते जोडून घेऊया या पद्धतीने.
जोडल्यानंतर फुकायपट्टीचा जो भाग आहे तो सुद्धा आपल्याला असा जोडून घ्यायचा आहे. आणि ही जी काही एक्स्ट्रा कटोरी आहे ती सुद्धा आपण मोजून घेऊया. सव्वा नऊ इंच आलेली आहे. जी काही भरेल त्याचा असा मध्य करायचा टेप दुमडून. आता दोन्ही साईडून इकडून इकडून दीड दीड इंचाने वाढवलेली आहे, म्हणून आपण इथं सुद्धा दीड इंचाने वाढवायची आहे. इथे अर्धा इंच वरती जायचं या साईडला आणि हे जोडून घ्यायचं. इथे सुद्धा पाव इंच वरती जायचं आणि जोडून घ्यायचं. मी जशी सांगितलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही कटोरी वाढवा. पहा तुमची कटोरी अजिबात पसरट वगैरे होणार नाही. तुम्ही इथे जेवढं जास्त वाढवाल तेवढं पहा कटोरीला पप जास्त येईल आणि टोकसुद्धा जास्त येईल. त्यासाठी आपल्याला योग्य प्रमाणातच कटोरी वाढवायची आहे. फोर्टीमध्ये तुम्ही दीड दीड इंचानेच कटोरी वाढवा आणि फोर्टी टूमध्ये तुम्ही मग पावणे दोन इंचाने कटोरी वाढवू शकता. तर इथे ही आपली वाढीव कटोरी आहे. आता असा सेंटर करायचा. पहा सेंटर केल्यानंतर इथे काही कमी जास्त आहे का हे पाहायचं. इथे काही आपलं कमी जास्त झालेलं नाहीये. जर झालं असेल तर तुम्ही कट करून काढा. रुंदीला मी घेणार आहे दीड इंच आणि उंचीला मात्र इथे तीन इंच टक्स घ्यायचा आहे, कारण मोठी साईज आहे तर टक्सची उंची आपल्याला वाढवावी लागेल. आणि या पद्धतीने पहा आपली फोर्टी साईजची कटोरी तयार झालेली आहे. तर इथे मी तुम्हाला सविस्तरपणे सर्व काही सांगितलेलं आहे. बाही कटिंग जर तुम्हाला पाहायचं असेल तर आपल्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ आहेत, तुम्ही पाहू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.